लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, अवघ्या जगात माय मानतो मराठी. मराठी राजभाषा दिन आणि विज्ञान दिनाचं औचित्य साधून तुळजापूर तालुक्यातील जवाहर महाविद्यालय येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी विद्यार्थी पारंपरिक वेशभूषा परिधान करून आलेले होते. यावेळी जवाहर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी यांनी आजच्या दिनाचं महत्त्व सांगितलं.
तुळजापूर तालुक्यातील या ठिकाणी आपण पाहू शकता, अणदूर या शहरामध्ये या ठिकाणी जवाहर विद्यालयामध्ये या ठिकाणी विद्यार्थी वेगवेगळ्या या ठिकाणी वेशभूषेमध्ये आपण पाहायला मिळत आहेत. परंतु अतिशय महाराष्ट्राची संस्कृती जपणारी हे महाविद्यालय, परंतु या महाविद्यालयामध्ये कोणते कोणते या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले, महाविद्यालयाचे प्राचार्य आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून. सर, मला सांगा, हा कार्यक्रम आपण आजच्या दिनानिमित्त कोणते कोणते साजरे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत?
सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण जगामध्येच, फक्त मी महाराष्ट्रातच नाही म्हणत, संपूर्ण जगामध्ये मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि या पाठीमागे मराठी दिनाची अस्मिता, मराठी मातीची अस्मिता आणि या महाराष्ट्रातली फक्त मराठी भाषाच नाही तर महाराष्ट्रीयन वेशभूषा, महाराष्ट्रीयन खानपान याची परंपरा आजच्या पिढीला व्हावी या हेतून मग इथं या महाविद्यालयामध्ये सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक एकत्र येऊन हा एक पारंपरिक वेशभूषा परिधान करून आपण मराठी बाणा असल्याचा आणि मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कारण शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून मराठी अस्मिता जपली. संत तुकाराम आणि रामदासांनी साहित्य निर्मिती करून या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिला आणि अनेक कालोघात जे लेखक आहेत, कवी आहेत आणि आज ज्यांचा जन्मदिन आहे ते कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जात आहे. आणि हे जे वर्ष आहे दोन हजार एकोणीस, हे दोन हजार एकोणीस वर्ष हे आंतरराष्ट्रीय संघटनेने स्थानिक भाषा विकास वर्ष म्हणून साजरा केला आहे. आणि त्यामध्ये स्थानिक भाषा आपल्या भारतामध्ये जवळपास सोळाशे भाषा होते आणि आज फक्त एकशे सत्त्याण्णव भाषा आज आहेत. तर तेव्हा काही भाषा देखील या ठिकाणी नष्ट होत चाललेल्या आहेत. आणि फक्त मराठी म्हणजे मराठीच नाही तर त्या मराठीमध्ये वऱ्हाडी आहे, माणदेशी आहे, मालवणी आहे, कोकणी आहे, अहिराणी आहे, नारायणपेठी आहे, अशा वेगवेगळ्या ज्या भाषा आहेत त्या मराठीमध्ये येतात. आणि आज इथं आपण बघतोय की वेगवेगळ्या वेशभूषेतून त्यांनी हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की हे अहिराणी भाषा बोलणारे आदिवासी समाज जो आहे तोही या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांनी कोणती लोक भाषा बोली भाषा बोलली जातात तर त्याचं इथं या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. बंजारा समाजातलं प्रतिनिधित्व करणारे आणि बंजारी भाषा जे की आहे तर त्याचं एक औचित्य या ठिकाणी. छत्रपती शिवरायांनी ज्या मराठी अस्मिता जपण्यासाठी आपल्याला एक दर्जा प्राप्त करून दिला ते शिवाजी महाराज आपल्या बरोबर आहेत. आणि याशिवाय असे सर्व या भागातले आपल्या महाराष्ट्रातली वेशभूषा आणि संपूर्ण भारतातली वेशभूषा हे करून आज ही मुलं या ठिकाणी आलेले आहेत. वास्तविक आता या शैक्षणिक वर्षातला हा शेवटचा दिवस, कारण उद्या पुढच्या आठवड्यापासून त्यांच्या परीक्षा सुरू होणार.
आजच्या या दिनानिमित्त कोणता संदेश आपण देऊ इच्छितो? कारण महाराष्ट्रामध्ये आज मराठी भाषेचा गौरव केला जातो, त्यानिमित्त आज या आपल्या या कॉलेजच्या माध्यमातून कोणता विद्यार्थ्यांना संदेश देऊ इच्छितो?
आम्ही या सगळ्या विद्यार्थ्यांना हे सांगतोय की मराठी बाणा जपण्याचा आणि मराठी अस्मिता आणि भारतीय परंपरा जी आपण आहे तर ती टिकण्या टिकवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावं, पाश्चिमात्यांची अनुकरण करू नये, एवढंच या प्रसंगी मला आजच्या युवकांना सांगायचं.
पाहिलं आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये देखील काय आहेत आणि आदिवासी या देखील समाजाच्या माध्यमातून जे वेशभूषा असतं त्या पद्धतीने केलेलं. मला सांगा, आजच्या दिनानिमित्त ही तुम्ही वेशभूषा घातल्या, कसं वाटत आपल्याला?
खरंच स्वतःला खुश नशीब समजतोय की आनंदी आहे चेहरा आणि त्या चेहऱ्यावरती एक तेज निर्माण होण्याचा प्रयत्न आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आज मी वेशभूषा केलेला आहे आणि खरंच खूप आनंद वाटतो.
तर या ठिकाणी काही आदिवासीच्या वेशभूषेमध्ये देखील आलेले आहेत, मला सांगा कसं वाटत आहे या वेशभूषा आपण आज घातली?
सर, हा म्हणजे मला का खूप आनंद होतोय, कारण मी सांगितलं वेगळं केलेलं आहे आणि आदिवासी भागामध्ये कसं आहे ना.
का घाला वाटलं आपल्या बंजारा समाजात?
कारण बंजारा समाजामध्ये आज वेशभूषा हे घालतच नाही. म्हणजे त्यांच्यामध्ये वेगवेगळे बदल होऊन चाललेत. म्हणजे आता सध्याला ना त्यांनी वेगवेगळी परं भूष वेशभूषा करायलेत, त्याच्यामुळे बंजारा.
धन्यवाद.
आजच्या काळातल्या स्त्रिया जिजाऊ सारख्या नाहीतच. वेश पेहरावापासून कुठल्या पण याच्या याच्यापर्यंत बदल बदलत चालले. पारंपरिक वेशभूषा टिकलीच नाही, त्यामुळे मी आज जिजाऊची वेशभूषा करून आले. मेन म्हणजे जिजाऊ आजच्या काळात नाही, त्यामुळे शिवबा घडणं आजच्या काळाला काय म्हणतात, शिवबा घडू शकत नाही, आम्ही मोठं कारण जिजाऊ जर चांगली असेल तर नक्कीच आपल्या देशामध्ये पुन्हा एकदा नवीन शिवबा निर्माण होऊ शकतात. म्हणून जिजाऊ.
पाहिलं आपण या ठिकाणी आजच्या दिनाचा औचित्य साधून मराठी दिनाचा गौरव या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी महाविद्यालयामध्ये करताना दिसत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या वेग वेशभूषेमध्ये या ठिकाणी अतिशय महिला देखील या ठिकाणी, पुरुष देखील वेगवेगळ्या भूषेमध्ये या ठिकाणी आपल्याला पारंपरिकनुसार या ठिकाणी पाहायला मिळतात. कॅमेरामॅन अनिल जाधव स्वामी, आयुष NTV news Marathi, Tuljapur, Osmanabad.